मागील काही दिवसांपासून देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकांचा धडाका सुरू आहे. मुंबई आणि परिसरात सोमवार दिनांक 20 मे रोजी मतदान पार पडले. सोमवारी मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर ऐरोली विभागात विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी चक्क पालिकेच्या ऐरोली सेक्टर 15 येथील स्वामी विवेकानंद उद्यानात श्रमपरिहार केल्याचे पाहायला मिळाले. पालिकेची उद्याने शहरातील आबालवृद्धांसाठी विरंगुळ्याची ठिकाणे आहेत की तरुणांसाठी, विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांसाठी श्रमपरिहार करण्याची ठिकाणे आहेत, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मतदानानंतर सार्वजनिक जागा असलेल्या उद्यानांमध्ये याच विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांचा श्रमपरिहार पाहायला मिळाला. उद्यानातील खुलेआम प्रकाराबाबत पालिका आणि पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. यामुळे पालिकेने योग्य ती खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. ऐरोलीतील सेक्टर 15 येथील स्वामी विवेकानंद उद्यानात मद्यपार्ट्या होत असताना या उद्यानात एक देखभाल दुरुस्ती आणि सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षकाची नेमणूक केली आहे, पण तो उपस्थित असताना हा प्रकार सुरू असल्यामुळे नक्की पालिका करते काय, असा प्रश्न नागरिकांकडून केला जात आहे. तसेच या ठिकाणी रात्रीच्या वेळी चक्क उद्यानात दारूचा अड्डा बनलेला असतो. त्यामुळे परिसरातील महिला व मुली या उद्यानात फिरकत नसून स्थानिक राजकीय पदाधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.